Rashtrawadi Congress Ajit Pawar गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्यावर केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ राज्यात सर्वत्र अमोल मिटकरी यांच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पदाधिकाऱ्यांकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे. अहमदनगर शहरात देखील आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने दिल्ली गेट या ठिकाणी अमोल मिटकरी यांच्या प्रतिमेस काळे फासण्यात आले व जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अनिता दिघे यांनी अमोल मिटकरी यांना अंडाकरी व मटन करीची उपमा दिली असून अमोल मिटकरी अहमदनगर शहरात आले तर सुपारी सारखे मिटकरी यांना ठेचण्यात येईल असा इशारा महाराष्ट्र निर्माण सेनेच्या महिला आघाडी प्रमुख अनिता दिघे यांनी दिला.
अय मटन करी लायकीत राहायचं. तू जेव्हा सुपारीत होता ना, ज्याला सुपारीबाज म्हणतो ना तू, तुझी जेव्हा सुपारी होती त्यावेळेस बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली माननीय सन्माननीय राजसाहेब ठाकरे महाराष्ट्राचं नेतृत्व करत होतात. अरे कुत्र्या, तुझं तोंड काळं, तुझं सगळंच काळं, तुझी सुपारी काळी, तरी तू कोणाला सुपारीबाज बोलतो रे? तू ये नगरला, तुझी सुपारी नाही ठेचून काढली तर मग नावाचं आम्हालाही मनसे म्हणत नाही, मनसेची वाघीण म्हणतात मला. तुझी जी सुपारी आहे ना ते ठेचायचं काम आमच्याकडं लागलं, एवढं लक्षात ठेव. काळ तोंड्या मटनकारी, नाही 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 सॉरी सॉरी मटनकारी साहेब, आषाढ चालू आहे, तुझं कधी मटण करून कुत्र्याला घाऊ खाऊ घालू ना, एवढं लक्षात ठेव. बोलताना तू दहा वेळा विचार कर, राज सन्माननीय राजसाहेबांवर बोलताना तू दहा वेळा विचार कर. तू कोणाला सुपारीबाज म्हणतो? तुझी सुपारी बघ आधी.